नमस्कार मित्रांनो. बऱ्याच वेळा माणूस असा आहे, सुखाच्या शोधात राहतो. प्रत्येकाला सुख पाहिजे असतं, पण दुःख कोणालाच नको आहे. आणि जे परमेश्वरानं विधिलिखित प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दिलेला भाग आहे, रोल आहे, तो तर मित्रांनो आपल्याला निभावावंच लागणार आहे, पार पाडावंच लागणार आहे. त्याच्याशिवाय दुसरा गत्यंतर राहणार नाही. पण माणसाला, कुठलाही माणूस असू द्या, गरीब असू दे नाही तर श्रीमंत असू दे, सुखच पाहिजे असतं. तर ह्या सुखाच्या आणि दुःखाच्या अनुषंगानं एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते मित्रांनो. एक महाराज होते, त्यांचे बरेचसे शिष्यगण होते आणि अशा शिष्यांपैकी एक त्यांचा शिष्य होता. तो जीवनाला खूप वैतागला होता, दुःखी होता की कुठंवर दुःख सोसायचं, रोज उठलं का काहीतरी अडचणी आहेत, काहीतरी संकट आहेत, जीव नकोसा झाला आहे. म्हणून गेला महाराजांकडं, म्हणला, गुरु महाराज, मला दुःखातून मुक्ती करायचा मार्ग सांगा आणि आनंदाचा मार्ग सांगा. त्यावेळी गुरुला आता प्रश्न पडला की ह्याला आता ह्याच्यातून कसं. म्हणला, दुःखात राहणं सोपं आहे, पण दुःखातून मुक्ती मिळवणं खूप अवघड आहे. पण ठीक आहे म्हणले, तुझ्या प्रश्नाचा मार्ग आपण काढू. तू एक काम कर म्हणले, जो माणूस सुखी आहे त्या सुखी माणसाचं जोड घेऊन ये म्हणले, चपला घेऊन ये त्याच्यानंतर मी तुला सुखाचा मार्ग सांगतो म्हणले. ठीक आहे म्हणले. आणि त्याच्यानंतर तो शिष्य निघाला रस्त्याने असा सुखी माणसाच्या जोड्याच्या शोधात. मग एक ठिकाणी त्याला एक माणूस आनंदी दिसला, सुखी दिसला. त्याच्यापाशी गेला, मला भाऊ, मला तू खूपच सुखी माणूस दिसतोय, मला तुझं जोडं पाहिजे. त्यावेळी त्या माणसाने सांगितलं की बाबा, मी तर लय खूप दुःखी आहे म्हणला, माझा शेजारी एवढा वाईट आहे, तो सतत माझी निंदा करत असतो, मला त्रास देत असतो, त्याच्यामुळे मी सुखी नाही, मी खरं तर दुःखी आहे. त्यामुळे माझ्याऐवजी तू इतर कोणाचं तर जोडं शोधायचा प्रयत्न कर. तिथून उठला, दुसऱ्या घरी गेला. दुसऱ्या घरी गेल्यानंतर तिथे एक आनंदी माणूस त्याला दिसला. त्याला बोलला की बाबा, मला भाऊ तुझं जोडं पाहिजेत म्हणला, तू लयच आनंदी दिसतोय. त्यावेळी त्या माणसानं सांगितलं, अरे कशाचा आनंदी आहे म्हणला, माझी बायको एवढी भांडखोर आहे की मला सतत त्रास देत असते, त्यामुळे मी लय दुःखी आहे म्हणला, त्यामुळे माझ्याकडे काय तुला जोडं मिळणार नाही, तू दुसऱ्या माणसाचा शोध घे. तो तिसऱ्या घरामध्ये गेला. त्या ठिकाणी एक माणूस दिसला त्याला आनंदी. त्याला म्हणला, दादा मला तुमचे जोडे पाहिजेत, तुम्ही लय आनंदी दिसताय म्हणला. त्यावेळी त्या माणसाने सांगितलं, अरे कशाचा आनंदी आहे म्हणला, माझा पोरगा एवढा त्रास देतोय मला, निस्ता बदमाश पोरगा निघालाय म्हणला, काय सांगून उपयोग नाही तुला, एवढा मी जीवनाला वैतागलो या, त्यामुळं माझ्याकडे काय सुखाचं जोडं तुला मिळणार नाही, तर दुसऱ्या माणसाचा शोध घे. तिथून निघाला, तिसऱ्या ठिकाणी गेला. त्या ठिकाणी एक मावशी त्याला आनंदी दिसली.
मावशीला विचारलं, मावशी म्हणली तुम्ही लयच आनंदी दिसताय, मला तुमची जोडी पाहिजे. मावशीनं सांगितलं कशाचं म्हणले, नवरा एवढा मला त्रास देतो या, जगणं नकोसं झालंय म्हणला. ती मावशी म्हणली आणि कुठला मला आनंद आणि काय म्हणली, मी लय दुःखी आहे. तरी एक सोडलं, दुसरं सोडलं, तिसरं सोडलं, प्रत्येक ठिकाणी जिथं जाईल तिथं काय ना काय तर त्याला कारणं, काहीतरी अडचणी, संकटं त्या माणसाच्या तोंडून ऐकायला मिळाली. आणि त्याला जसा अपेक्षित होता तसा सुखी माणूस काही त्याला सापडला नाही. आणि तो मग माघारी निघाला आणि गुरुला येऊन सांगितलं की महाराज लय शोध घेतला म्हणला, पण कुठंच मला सुखी माणसाचा जोडा मिळालाच नाही, आता काय करायचं म्हणला. त्यावेळी महाराजांना सांगितलं की जोपर्यंत तू दुसऱ्यामध्ये सुख शोधशील तोपर्यंत तुला कधीच सुख मिळणार नाही, त्याची अपेक्षा बी करू नको. पण ज्यावेळी तू स्वतःच्या आत डोकावून बघशील, स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करशील, त्यावेळी निश्चितपणे तुला सुख मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणले ही काय साधी सोपी गोष्ट आहे म्हणले, मग तुम्ही हेच उत्तर तुम्हाला द्यायचं होतं तर तुम्ही मला सकाळीच सांगायचं म्हणला. मी दिवसभर एवढं फिरलो ते फिरलो म्हणला, मला सुखाचं जोडं तर कुठं सापडलंच नाही, तर पण माझ्या पायात जे होतं ते पण म्हणला फिरून फिरून फाटून गेलं. त्यावेळी त्या गुरुने सांगितलं की हा उपदेश मी सहज तुला केला असता तर तू पचनी पडला नसता, कारण माणसाला सत्य किंवा चांगली गोष्ट सहजासहजी कधी पचन होत नाही, हजम होत नाही, सहन होत नाही, स्वीकारत नाही. आणि म्हणून त्याला काही गोष्टी तो अनुभवातून ज्यावेळी जातो त्यावेळी त्याला ते पटत असतात. आणि म्हणून तुला ज्यावेळी तू आता प्रत्यक्ष गेला आणि तिथला अनुभव घेतला त्यावेळी आता तू सहज मान्य करतोय की स्वतःमध्ये सुख आहे. म्हणून मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपण सुख शोधण्याचा प्रयत्न करतो, अनेक अडचणी, अनेक संकटाची लोकं आपल्या आसपास असतात, आपण त्याच्या एकामेकाच्या त्रुटी काढण्यामध्ये असंख्य आपलं जे परमेश्वराने दिलेलं सुखाचं क्षण आहे तर ती वायपट घालवतो आणि दुःखी होतो. त्याच्यामुळं दुसऱ्याकडं न बघता सुख शोधायचं आहे ना, स्वतःमध्ये बघा, स्वतःला जेवढं करता येतंय होतंय तेवढं करा आणि त्यालाच यश मागा, त्याच्यामध्येच समाधान मागा आणि त्याच्यामध्येच आनंद शोधा. तुम्हाला दुसरा कोणी ह्या जगामध्ये सुखी करल, तुम्हाला आनंद देईल ह्याची अपेक्षा निरर्थक करण्यापेक्षा जे आपल्यापाशी आहे, जसं आहे तशा परिस्थितीमध्ये वाटचाल करत राहा आणि स्वतःमध्ये सुख आणि आनंद शोधायला शिका. त्याचवेळी खऱ्या अर्थानं तुम्ही सुखी माणूस म्हणून ओळखला जाल. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.